नारायणगडच्या महंतांनी मनोज जरांगेला हाणला. हे स्पष्ट मत लाईव्हला आत्ता तीन तासापूर्वी व्हिडिओ पडलेला आहे. त्या व्हिडिओचं टायटल असं आहे की नारायणगडच्या महंतांनी जरांगेला हाणला. आता आम्हाला तर नाही दिसलं जरांगे पाटलांना नारायणगडच्या महंतांनी हाणलेलं किंवा त्या बिचाऱ्यांनी नाव पण घेतलेलं नाही. पण एकतर ही बाई त्या नारायणगडच्या महंताचं सुद्धा नाव बदनाम करत आहे हो, हाणला म्हणून. कारण जर एखादे साधू संत महंत असं जर हानमार करत असतील तर ते साधू कसले, ती संत कसे काय? कारण कसं असतंय, लोभ मत्स मत्सर आणि राग हा संतांकडं नसतो. पण ह्या बाईनं त्या टायटल टाकून म्हणते त्या महंताला सुद्धा बदनाम केलं. म्हणजे ह्या बाईला मुळात अक्कल नाही. आपली पिंकी बाई हो, पिंकी बाईचं बोलते. बरं, आता थंबनेल काय ते सांगते. आता नाही, मी पण तिचा चेहरा लावूनच थंबनेल टाकावं म्हणून विचार आहे, पण मला थोडंसं नको वाटतं ना महिलांना बदनाम करायला. पण असो, आता त्याचं थंबनेल सांगते. त्या व्हिडिओचं थंबनेल काय आहे की मनोज जरांगेचा जांगड गुत्ता. आणि परत काय मग तिथं जरांगे पाटलांचा फोटो आहे, एका बाईचा फोटो आहे, हिचा फोटो आहे आणि महंताचा फोटो आहे. आणि परत दुसरे एक काय की नारायणगडच्या महंतांनी मनोज जरांगेला फाट्यावर हाणला. फाटा म्हणजे काय, हिला लय फाटे फुटे गोट्या लय बघायला आवडतात. आत्ता पुढचं सांगते. मग मी व्हिडिओमध्ये मग मी काय म्हणलं आधीच, आता मनोज जरांगे पाटलांना महंतांनी मारलं नाही, हाणला नाही, काही नाही, पण ह्या बाईच्या भाकड गप्पाही तुम्हाला माहितीच आहे असते. आणि ह्या बाईचं कसं आहे, करून करून भागली ना आता देवपूजाला लागली. कसं असतं, देवाचे टेटस ठेवलेनं, व्हिडिओ ठेवलेनं, आपल्या कर्म केलेलं आहे ना ते कधीही स्वच्छ होत नाही बरं का. देवाचे टेटस ठेवलेनं, व्हिडिओ टाकलेनं आपलं कर्म कधीही स्वच्छ होत नाही. त्याच्यासाठी आपलं कर्म स्वच्छ करावं लागतं. बरं असोत, आता जरांगे पाटलांना महंताने हाणला का नाही माहिती नाही आम्हाला, कारण आम्हाला तर कधी दिसला नाही. पण पिंकीबाईला मात्र लय हाणली होती बरं का, पिंकीबाईला हाणली होती एवढंच खरं आहे. आता ही काय कुणाला, हां तिकडं जाताना तिकडं जाताना घेऊन जा ललिताला, ती काय घड्याळवाली ललिता, तिला घेऊन जा. बरं, आता ही जरांगे पाटलांना सांगते कोणती घड्याळवाली ललिता पवार नाही बरं का, हो ललिता पवार नाही बरं का, घड्याळवाली ही दुसरीच ललिता आहे. बरं, आता जरांगे पाटील त्या ललिताला आणि काय गांड धुवायला घेऊन जा असं काहीतरी बोलली. आता इतके दिवस तुला हाणणारे, तुझ्यासोबत राहणारे, तू त्याला बिझनेसचं नाव, आम्ही संपर्कात का राहिलो तर आमचे काही व्यवसाय असतील, बिझनेस असतील, ती तुझी गांडच धुत होती का?
एखादा व्यक्ती सोबत राहिला किंवा एखादी लेडीज सोबत राहिली, तिला गांडच धुवायला लावतो. ही तुझी प्रवृत्ती की आपण ज्याच्या एखाद्याच्या सोबत राहिलो तर पापिष्ट भावनेनं बघणं, गांडधुली म्हणणं, आणि तो मग समाजाला सांगते का आमचं असं काही नव्हतं म्हणून, की आठ आठ दहा दहा वर्ष सोबत राहून कसं समाज खरं धरल? कारण तुझ्याच भावना आहेत की एखादा व्यक्ती सोबत, आता ती ललिता जरांगे पाटलांच्या सोबत कधी बघितली असेल तर ही त्याला सांगते की सोबत घेऊन जा गांड धुवायला. बरं, आता जरांगे पाटलांना तर हाणला का नाही माहीत नाही, पण तुला मात्र लय हाणलेला आहे, ही आम्हाला सगळ्यालाच माहिती झालेलं आहे, तुला हाणलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, सोबत घेऊन जायचं, गांड धुवायचं, ती बाकीचे विषय सोडच, पण तू कुणाच्या तरी सोबत गेली ना तर तो व्यक्ती गाडीसुद्धा धुतोय असं आम्ही नाही बरं का, सॉरी सॉरी, तोबा तोबा, आम्ही नाही बोललो, त्या व्यक्तीनं स्वतः सांगितलं की ही इतकी घाणेरडी आहे, ती गाडीमध्ये बसलीस आम्ही गाडीसुद्धा धुतोय. हाग रे, तू काय हागत फिगत होती का ग? समोरच्याला गाडी धुवायची पाळी आली. ती जरांगे पाटलांचं काय धुवायचं ती सोडती ललिता आणि ती जरांगे पाटील ठरवतील. नाही, तू त्यांच्या पर्सनल मॅटरवर बोलली. ह्याच्या आधी पण मी व्हिडिओ टाकला होता ह्याच विषयावर, पण मी इतकं काय बोलले नव्हते, पण आता ठरवलं जशाच तसे उत्तर देणं खूप गरजेचं आहे. एखादा व्यक्ती सुधरत नसेल ना, काय म्हणतात ना, सीधे उंगली से घी नहीं निकलता तो उंगली टेढ़ी करनी पडती है, चाहे मुश्किलें कितनी भी आ जाए. तर आता ना जरा मला पण तेच करावं लागणार आहे. तर राहिला प्रश्न मग ही धुयला ती धुयला हु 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 करून हसून सांगत होती ना ललिताला घी, आणि तो व्हिडिओ पंधरा दिवसाखाली दुसऱ्या चॅनलवर होता, आणि आज मला बोलण्याचं कारण म्हणजे तो व्हिडिओ आता ह्या चॅनलवर आला म्हणून. तर जरांगे पाटलांचं काय धुतेल नाही धुतेल तो विषय सोड, तुला धुवायला जायचंय का? तुला तुझ्याकडे येतो का जरांगे पाटील धुवायला माझी धू म्हणून? कुणी नाही धुलं तर नाही. एक काम कर, काय होतंय जरांगे पाटील बाथरूम, मला काय वाटतंय ती ललिता तू तर नाही ना घड्याळवाली ललिता? हां, आणि आता ती घड्याळवालीचं, आता ती घड्याळवाली ललिता कोणाही माहीत नाही, पण आम्हाला घड्याळवाला बुवा तेवढा माहीत झाला बाबा. ती बी कसा माहीत झाला, आमच्याकडं फोटो आले घड्याळ चोरीचे, चोरून दिलेले, म्हणून आम्हाला माहिती झालंय बरं का. घड्याळवाला बुवा माहिती आहे, घड्याळवाली ललिता माहितीच नाही, कारण आणि ती कधी समोर आलेलीच नाही. पण घड्याळवाला बुवा, घड्याळ चोरीचे प्रकार हे मात्र समोर आलेलेच आहेत. बरं असो, आता परत परत एकदा ज्या विषयावर मी व्हिडिओ बनवला होता महागपण, की जे भगवानगडांचे महंत आहेत त्यांनी त्याच्या म्हणजे त्या महंताच्या भाच्याला हे बनवलं उत्तराधिकारी. तर तिथं काही जो मराठी समाज असेल, मराठी लोक असतील तर ते विरोध करत आहेत. आता ती लोकं आहेत असं म्हणजे मराठा कोट्यावधी कितीतरी आठ नऊ कोटी मराठा समाज जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहे. मग जरांगे पाटील त्या गुरु, जरांगे पाटलांचे गुरु ती महंत आहेत, म्हणून जर एखाद्या महंतानं चुकीचा निर्णय जर घेतला आणि तो समाजाला नाही पटला तर जरांगे पाटलांनी का तर जरांगे पाटलांच्या पाठीमागं समाज आहे म्हणून जरांगे पाटलांनी समाजाच्या निर्णयावर बोट उचलायचं का? की नाही ती माझे गुरु आहेत म्हणून तुम्ही मी ह्याला काय म्हणतात माहिती आहे का, दादागिरी आणि मनगटशाही.
तर जरांगे पाटील कधीच कुणावर मनगटशाही करत नाही, जी की तू करतीस. की बाबा तुझ्या मागे चार लोक असले तर तुला असं वाटतं की ती चार लोकांनी सगळं तुझ्या म्हणण्यानुसार करावं. जरांगे पाटील ह्या मताच्या नाहीत. जरांगे पाटील सरळ की बाबा जनतेला स्वतंत्र आहे, जनतेचं स्वतःचं मत आहे आणि ती त्यांच्याप्रमाणे व्यक्त होऊ शकतात. त्यामुळं आत्ता राहिला प्रश्न, समाजाला वाटलं असेल की बाबा महंतांनी त्यांच्या स्वतःच्या नात्यातल्या, रक्ताच्या नात्यातल्या भाच्याला उत्तराधिकारी करण्यापेक्षा एखादा आपल्या रक्ताच्या नात्यातल्या व्यतिरिक्त कुणाला ना कुणाला करायचा आणि योग्यच आहे वाटणं. कारण जर साधू संत असतील तर त्यांनी नातेवाईक लोभ, कुठल्याही गोष्टीचा लोभ पाळला नाही पाहिजे. आणि हा लोभ म्हणजे आपल्या नात्यातल्यालाच जर आपण आपण वारसदार बनवत असेल प्रॉपर्टीचा म्हणा कुठल्याही गोष्टीचा, तर हा लोभच झाला. करत असेल जनता विरोध. मग जनता विरोध करत असताना जरांगे पाटलांच्या पाठीमागं जनता आहे म्हणून जरांगे पाटलांनी जनतेला म्हणायचं का की जर तुम्हाला विचार नाही पटले तर तुम्ही जेवढे लोक माझे आहेत त्या लोकांना तुम्ही विरोध नका करू? नाही वाटलं जनतेला महंताचा निर्णय चुकीचा आहे, घेतला. म्हणजे हिची दादागिरी आणि दंडमशाही बघा. जर ही कुणाची गुरु असेल, हिच्या गुरुविषयी जनतेनं जर काही जनता हिच्या, एक लक्षात घ्या बरं का, तिचे जी समर्थक सपोर्टर आहेत ना, हिच्या गुरुनं कुठलं चुकीचं जरी केलं ना, म्हणजे चोऱ्या माऱ्या घड्याळ दिलेले सुद्धा जर चुकीच्या मार्गाने घेतले ना तर विरोध नाही करायचा. का माहिती आहे? अरे तुम्ही समर्थक आहेत तिचे. तिचा गुरु जर चुकीच्या मार्गाचा असेल तिथं सुद्धा विरोध नाही करायचा बरं का. का? तुम्ही समर्थक आहेत, तुम्ही तिचं ऐकलंच पाहिजे. ह्याला काय म्हणतात? दादागिरी आणि दंडमशाही. आणि जरांगे पाटील कधीच कुणावर दादागिरी करत नाहीत. स्वतःचं स्वतःला मत आहे. तुमच्या विचारानं, तुमच्या मतानं तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. ही जरांगे पाटलांचं जनतेला, आणि म्हणून जरांगे पाटलांना जनतेनं डोक्यावर घेतलेलं आहे, कळलं का? म्हणून जरांगे पाटलांच्या पाठीमागं जनता आहे. आणि म्हणून जरांगे पाटलांनी साधी बैठक जरी ठरवली तर त्याचं रूपांतर सभेत होतंय आणि सात दिवस तुझ्या आंदोलनाचं रूपांतर स्मशानभूमीत होतंय. एक लोक तरी यायचे असतात कशासाठी माहीत आहे का? तर तुझे ही विचार आहेत म्हणून. आणि महंताचे निर्णय जनतेला आवडले नव्हते आणि जनता जनार्दन आहे, ती स्वतःचे निर्णय घेऊ शकते. त्यामुळे त्यांच्यावर जरांगे पाटील बळजबरी नाहीत करू शकत. आणि जरांगे पाटलांना एवढी बुद्धी आहे जी बुद्धी तुझ्याकडं नाही, म्हणून तू ना तिथंच आहेस. आणि पिंकी काय पिंकीबाई कुणाला सोबत घेऊन जायचं नाही जायचं ना ते आम्ही बघू ना, तू कशाला लोड घेती? कारण तू सपोर्ट करत नाहीस, त्यांची कार्यकर्ती नाही, तर तुला एवढी पंचायत कशाला गं त्यांची? हं? जरांगे पाटलांचं हे धुवायला जा, पिंकीबाईला घेऊन जा, ती धुवायला घेऊन जा. हं?
आणि जरांगे पाटलांचा झांगड गुत्ता. पिंकीबाई, तुझा झांगड गुत्त्याचं काय ग? तुझा झांगड गुत्ता कितीतरी समाजाच्या समोर येत आहे, ती जरा मिटव. लोकाच्या झांगड गुत्तेकडं पहिले सोडलेले व्हिडिओ सोडून पण नाही. मी सकाळीच एक व्हिडिओ टाकला होता, पण तू सुधारणारी नाहीस. कसं असतं ना, स्वतः दिवायच्या बुडाखाली अंधार असतो, पण दिवा जगाला प्रकाश देतो, असं काम झालंय तुझं. मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली. तुझं करून करून भागली आणि देवपूजाला लागली म्हणायचं काम झालंय बाई. तुझे विचार तर मग तू कशी आहेस ना ह्याचा अंदाज तर मी तेव्हाच लावला होता, जेव्हा तू माझ्या बाबतीत चारित्र्यावर डाग उडवले होते ना, तेव्हाच मी अंदाज लावला. कारण कसं आहे, माझ्या एकच लक्षात आलं की नजरेचं ऑपरेशन होऊ शकतं दृष्टीचं, पण दृष्टिकोनाचं नाही. आणि तुझा दृष्टिकोन चुकीचा आहे.